आज जत तालुक उमदी येथे एक छोटा कार्यकर्त्यांचा वाढदिवस निमित्त व भाजप कार्यकर्ता मेळावा निमित्त राज्याचे हिंदू हृदय सम्राट माननीय मंत्री साहेब राणे मंत्री साहेब तसेच तालुक्याचा बुलंद आवाज व आमदार साहेब गोपीचंद पडळकर साहेब तसेच माझी मार्गदर्शक व माझी गुरु डॉक्टर अरळी साहेब तसेच जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष सम्राट महाडिक साहेब तसेच माजी मंत्री कर्नाटकचं बिजापूरचा अपू पटणशेट्टी मामा तसेच व्यासपीठवर नामद काका, लक्ष्मणांना बेळूर, अनिल पाटील, भाऊसाहेब दुधाळ तसेच किरण सर, सोमनी बोरामणी, देवर्षी व व्यासपीठ उपस्थित असलेले सर्व मान्यवर तसेच माझ्यावर व पक्षावर प्रेम करणारा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून व मनाचा अंत करण्यापासून मी नमस्कार करतो. आज एक छोटा कार्यकर्त्याला मोठं कसं करायचं ही आमदार पडळकर साहेबांकडून शिकावं. मी एक छोटा कार्यकर्ता आहे साहेब, मी कधीच वाढदिवस करून घेतलं नव्हतं. 5 वर्षात ही कार्यकर्ता आग्रहामुळे माझी वाढदिवस करायला चालू केलं तिने. पहिल्या वाढदिवसानिमित्त मी 500 वृक्षारोपण, ब्लड डोनेशन 200 असं पहिल्यांदा मी कार्यक्रम उमदीत राबवलो साहेब. दुसऱ्यांदा 51 सामूहिक विवाह, सामूहिक विवाहासाठी आपल्या बावनकुळे साहेब उपस्थितीनं, पडळकर साहेब उपस्थितीनं कार्यक्रम, मुरली यांना मोहोळ उपस्थितीनं कार्यक्रम पार पडला साहेब. दुसऱ्यांदा वाढदिवस आहे. तिसऱ्यांदा चित्राताई वाघ, सगळे तालुक्यातले नेते व पडळकर साहेब, अरळी डॉक्टर साहेब सगळ्यांचं उपस्थित तिसऱ्यांदा वाढदिवस पार पडलं साहेब. ही चौथ्यांदा राणे साहेबांचा अध्यक्षखाली माझी वाढदिवस साजरा होत आहे. एवढं मी भाग्यवान आहे, मी सांगू शकत नाही. माझी आज वाढदिवस म्हणलं तर मलाच आश्चर्य वाटायला लागले, राणे साहेब ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलं, अजाब वाटायला लागलाय. ही कुणामुळे? पडळकर साहेबांमुळे. आज पडळकर साहेबांचं कार्य हे एवढंच तुम्ही समजून घ्या, पडळकर साहेब कसलं व्यक्तिमत्व आहे, व्यक्तीचं व्यक्तिमत्व असलेले माणूस आहे हे तुम्ही समजून घ्या. पडळकर साहेब छोट्या कार्यकर्त्याला मोठं करायचं त्यांची ध्येय आहे. आज मी एक ग्रामपंचायत माझी भाऊ सरपंच असून पण मी जिल्हा परिषद गेल्या वेळी लढलो साहेब, 700 मतांनी पराभव झालो. त्यावेळी पडळकर साहेबांचा साथ मला भरपूर मिळालं. आता पण पडळकर साहेबांचं साथानं माझी गावातलं म्हणा, भागातलं म्हणा, भरपूर काम होत चाललंय. पडळकर साहेब एक तरुण तडफदार एक नेतृत्व आहे. पडळकर साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला मिळालंय, तालुक्याला सगळी भाग्यवान आहे मी आज. एवढे काम करायला लागलं तालुक्यात, इलेक्शनमध्ये दिलेले शब्द पूर्ण करायला लागलाय. इलेक्शनमध्ये जो जो शब्द आपल्याला आश्वासन रूपामध्ये स्टेजवर दिलो होतं ना, सगळी काम एक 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 मार्गी लावायला लागलाय. आज RTO office असेल, उमदीत MIDC असेल, परंतु परत म्हैसाळचा विषय असेल, प्रत्येक विषयासाठी साहेब स्वतः लक्ष घालून लोकांचं काम करायचं एक धाडशीनं, इच्छानं पूर्ण करायला लागलाय. अजून काय पाहिजे आम्हाला? आता आपल्या मागणी काही नाही साहेब, मागणी फक्त दोन आहे, फक्त दोन मागणी आहे साहेब माझी. पहिला मागणी, पडळकर साहेब मंत्री व्हावा ही माझी विनंती आहे. दुसरा मागणी, डॉक्टर रवींद्र आरळी साहेबांना MLC द्यावा ही माझी दुसरा मागणी आहे साहेब. तिसरं मागणी माझी काही नाही साहेब, स्वतःसाठी माझी काही मागणी नाही. गावासाठी तर निधी भरपूर दिलाय, तालुक्यासाठी पण भरपूर निधी मिळायला लागलाय. तालुक्यातलं बऱ्याच लोकांचा पाण्याचा प्रश्न विषय संपत आलेला आहे. आता ही दोन मागणी फडणवीस साहेबापर्यंत, बावनकुळे साहेबापर्यंत तुम्ही पोचवा म्हणून हात जोडून राणे साहेबांची माझी विनंती आहे. एवढं सांगतो. माझ्या छोट्या कार्यकर्त्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व लोकांचा मनापासून मी धन्यवाद सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद अण्णा. यानंतर या सभेला संबोधित करणार.